सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण सुंदर बाहीची डिझाईन पाहणार आहोत. काठपदर साडीवरील ब्लाऊजची डिझाईन आहे. तर त्यासाठी इथं मी अस्तर घेतलेला आहे, काठ घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा, त्यानंतर प्लेन कपडासुद्धा घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण बाहीची उंची मोजणार आहोत. अस्तरवरती जेवढी आपल्याला रेग्युलर बाही लागते तेवढी घ्यायची आहे, म्हणजे लांब बाही आहे ही कोपरापर्यंत, तिची उंची घेतलेली आहे मी 10.25 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेली आहे 0.75 इंच. त्यानंतर इथं काठ जो आहे तो 8 इंच आहे, शिवून हा 7.5 इंच तयार होईल. आणि इथं प्लेन जो कपडा आहे ना तो मी इथं 4.5 इंच घेतलेला आहे, शिवल्यानंतर हा 4 होतो. अशा पद्धतीने बाहीची उंची घेतलेली आहे. काठ किती आहे आणि ब्लाऊज पीसचा जो प्लेन कपडा आहे तो किती घ्यायचा आहे ते आपल्याला अगोदरच माप घेऊन पाहावं लागतं. अस्तर जेवढं आहे तेवढंच घ्यावं लागतं. तर इथं बरोबरच घेतलेलं आहे आपण. तर इथं डबल फोल्ड केलेला आहे ब्लाऊज पीसचा भाग, प्लेन कपडा, आणि त्याला मी एका साईडनी पॉईंट देते, म्हणजे एका साईडनी म्हणजे खुल्या साईडनी 5, 6, 7 इंचावरती तुम्ही इथं पॉईंट देऊ शकता. तुमचा कपडा किती जास्त आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तर कमी असेल तर तुम्ही तिथं जास्त अंतर घेऊ शकता कडेने. जॉईंट जो भाग आहे ना तो या साईडने आहे. तर आता जिथं आपण कट दिलेला आहे किंवा रेष ओढते मी, त्या रेषेपासून आपल्याला दुसऱ्या पॉईंटपर्यंत आपल्याला इथं प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. वरच्या साईडला छोटे छोटे प्लेट्स द्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने प्लेन कपडा सोडायचा, म्हणजे तो काही आपल्याला वरच्या साईडने दिसणार नाही, तो काखेच्या साईडने जातो. त्यामुळे अशा पद्धतीने अगोदर पॉईंट देऊन घ्यायचे. प्लेट्स तयार करत करत आपण इथं शिलाई देऊन घेऊया. रेषेपासून मी शिलाई देऊन घेते. एकसारख्या प्लेट्स आल्या पाहिजेत. असंच पूर्ण आपण जो प्लेन कपडा आहे त्याला प्लेट्स देऊन घेऊया. एकसारख्या प्लेट्स येऊ द्यायच्या आहेत. दुसरा जो आपण पॉईंट दिलेला आहे त्या पॉईंटपर्यंत. तर इथं कडेपर्यंत म्हणजे पॉईंटपर्यंत मी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर अशी शिलाई आपल्याला दुसऱ्या साईडने द्यायची. प्लेट्सची तोंड आहेत ना आहेत तशीच ठेवायची आहेत, म्हणजे एका डायरेक्शनमध्ये, आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. व्यवस्थित प्लेट सेट करायचे, त्यांना लूज सोडायचं नाही आणि जास्त ओढायचं पण नाही. या पद्धतीने आपल्याला प्लेट्स सेट करून घ्यायचे आहेत. प्लेट्सला शिलाई दिल्यानंतर तुम्ही इथं प्रेससुद्धा करून घेऊ शकता. काही ब्लाऊज पीस कसे असतात, थोडेसे फुगीर असतात, त्यामुळे थोडे थोडे वर उचलले जातात. त्यावेळेस तुम्ही इथं प्रेस करून घ्या. हे पहा कसे सेट होत आहेत व्यवस्थित. तर असे सेट करून घ्यायचे आहेत. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या ब्लाऊजचे रेडीमेड पेपर कटिंग पॅटर्न आहेत. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत आहेत आणि कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. ज्या ताईंना माझे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा.
पॅटर्नवरून blouse कटिंग करायला खूप कमी वेळ लागतो, तुमच्या वेळेची बचत होते आणि blouse जे आहेत ना एकदम परफेक्ट येतात. करा मग व्हॉट्सअपवर मेसेज, तुम्हाला पॅटर्नविषयी सर्व माहिती मिळून जाईल. तर इथं मी शेवटपर्यंत अशा प्लेट्सला शिलाई देऊन घेतलेली आहे. आता जो नखीचा कपडा आहे ना तो घ्यायचा आहे. दोरे वगैरे असलेले कट करून घ्यायचे, याचे नखी किंवा काठ म्हणतो तो घ्यायचा आहे. त्याची उलटी सुलटी बाजू पाहायची आणि सरळ बाजू जी आहे ती खालच्या साईडने घ्यायची आणि उलटी बाजू वरच्या साईडने ठेवायचं आणि इथून एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि जी खालची आपण प्लेट्स दिलेली बाजू आहे ना त्याची पण वरच्या साईडने सरळच बाजू पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. इथे थोडंसं तुम्हाला कमी पडलेलं दिसेल पण काही प्रॉब्लेम येत नाही. तर तिथं आपल्याला दंडघेर वगैरे घ्यायचा असतो, खालच्या साईडने बाही उतरतीच येते त्यामुळे तेवढं काही फरक पडणार नाही. काठ जेवढा आहे त्यामध्येच मी इथं सेट करत आहे ही बाही. तर या पद्धतीने पाव इंचावरती शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे. दाब शिलाई जी आहे ना ती काठावरून देणार आहे, देऊ शकता किंवा स्किप केली तरी चालेल, पण दिल्यानंतर बरं पडतं, म्हणजे व्यवस्थित सेट होते इथं बाही. हे पहा, या पद्धतीने आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर दाब शिलाईची शिलाई दिसू नये म्हणून इथं तुम्ही वरच्या साईडने लेस सुद्धा लावू शकता. मी पण इथं लेस लावून घेणार आहे, त्यामुळे आणखीन लुक छान येतो. हे पहा, या पद्धतीने लेस लावणार आहे. पुढे आपल्याला अस्तरवरती ठेवायचं आहे. blouse पीसचा जो आहे म्हणजे बाहीचा जो भाग आहे वरच्या साईडने सरळच आहे, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा आहे आणि खालच्या बॉटमने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचे पाव इंचावरती. एक शिलाई दिल्यानंतर पुन्हा दाब शिलाई देऊन घ्यायचे. दाब शिलाई आता अस्तरवरून द्यायची आहे. दाब शिलाई दिल्यानंतर अस्तर खालच्या साईडने टाकायचं आणि वरच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायची. बाही उलट्या साईडने करायचं आणि जशी अस्तरची बाही आहे ना त्यानुसार आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. प्लेट्सपाशी व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं. हे पहा, मी जसं पकडले ना हाताने तसं पकडायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं, चुन्या वगैरे पडू द्यायच्या नाही तिथं. आणि एक्स्ट्रा जो blouse पीसचा कपडा आहे ना तो आपल्याला इथं आता कट करून घ्यायचा आहे.
तर इथे आपली ही सुंदर अशी बाही तयार आहे. तर इथं बॉटम घ्यायचा आहे, म्हणजे दंडघेर जो काय आहे तुमचा त्यानुसार घेऊ शकता, म्हणजे बरोबर येते. हे पहा, तर इथं आपली बाही जी आहे ना ती कंप्लीट झालेली आहे. याच पद्धतीने दोन्ही बाह्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर दिसते ही बाही डिझाईन. जेवढे काठ मोठे असतील ना तेवढी छान दिसते. पाहू शकता तुमच्या पुढेच आहे याचा फायनल लुक. तर आजची ही बाहीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.